श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या घरामध्ये अनेक अशा पैशांच्या अडचणी असतात आणि ह्या अडचणी आपल्या घरात का आपल्याला जाणवतात, तर आपल्या घरामध्ये थोडेसे नकारात्मक शक्ती असतात. नकारात्मक शक्ती म्हणजे काय, तर पितृदोष, वास्तुदोष, करणी बाधा, वाईट बाधा, ह्या ज्या काही दोष आपल्या अवतीभोवती असतात हे दोष दूर करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो. या दोषांनी घरामध्ये काय आपल्याला परिणाम जाणवतो, तर घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असते. घरामध्ये आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते, आपल्या मुलांची प्रगती थांबते, मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येतात, त्यांच्या लग्नामध्ये अडचणी येतात. त्याचबरोबर बघा त्यांच्या जे नोकरी असते तर नोकरीमध्ये अडचणी येतात आणि आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं भांडण होत असतं. म्हणजेच काय, ही गोष्ट इथे का ठेवली, ती गोष्ट तिथे का ठेवली, या छोट्या छोट्या कारणांवरनं आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात भांडण होतं आणि हे भांडण कोणत्या थराला जातं तर हे सुद्धा आपल्याला कळत नाही. तर त्यामुळेच हे आपल्यासोबत का घडतं, तर आपल्या घरामध्ये थोड्याशा निगेटिव्ह एनर्जी असतात. ह्या निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठीच आपल्याला रात्री झोपत असताना आपल्याजवळ एक वस्तू ठेवून झोपायची असते. कारण का, माता लक्ष्मी त्या वस्तूंनी आपल्याजवळ आकर्षित होत असते. आपल्याला तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस आपण झोपतो ना तर त्यावेळेस आपलं मन जर आपण एकाग्र केलं आणि आपल्या परमेश्वराचं जर ध्यान आपण केलं तर आपली जी संध्याकाळची प्रार्थना असते तर ती नक्कीच त्याच्यापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून जर आपण उपाय केले, त्यांची सेवा केली तर कोणती गोष्टही आपल्यासाठी अशक्य नसते. ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी घरात येतात ना तर त्यावेळेस घरामध्ये आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही. व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यासाठीच ह्या ज्या निगेटिव्ह एनर्जी याचं जे कवच आपल्या भोवती तयार झालेलं असतं, आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं कवच असतं, दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. याला कोणत्या ऊर्जा म्हणतात, तर एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जांमुळे काय होतं तर आपल्या कामाला गती मिळते. नकारात्मक ऊर्जांमुळे काय होतं की आपली कामे कुठेतरी खोळम खोळंबतात. तर त्यासाठीच या सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अवतीभोवती वाढाव्या यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. रात्री झोपत असताना आपल्याला एक वस्तू जवळ ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला हा जो वेलचीचा एक उपाय आहे तो करायचा आहे. वेलची जी असते तर त्या माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतात. आता फक्त जवळ ठेवून झोपायच्या नाही त्या, त्याच्यावरती आपल्याला उपाय सुद्धा करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
ज्या वेळेस आपण संध्याकाळी झोपतो, म्हणजे आता आपलं जेवण वगैरे झालं, संध्याकाळी आपण ज्यावेळेस झोपायला जाणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला एका वाटीमध्ये दहा वेलची घ्यायच्या आहेत. दहा वेलची तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको आणि अशा ह्या छान वेलची आपल्याला घ्यायच्या असतात. वेलचीच्या वासाने माता लक्ष्मी ह्या खूप लवकर आपल्याकडे आकर्षित होत असतात. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, रात्री झोपत असताना ह्या ज्या वेलची आहे एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या वेलची तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ज्या जागेवरती तुम्ही झोपता ना तर त्या जागेवरती बसूनच तुम्हाला ह्या वेलची आपल्या समोर ठेवायच्या आहेत आणि श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि लक्ष्मी प्राप्तीमधले जे काही अडथळे असतात ना तर ते दूर करण्यासाठी आपल्याला श्री सुक्तम ही खूप उच्च कोटीची सेवा असते. एकदा श्री सुक्तम म्हणायचं आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, कारण माता लक्ष्मीची सेवा करतोय मग भगवान विष्णूंची सेवा तर झालीच पाहिजे ना. तर त्यासाठी आपल्याला हे श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झोपायचं आहे. झोपल्यानंतर ह्या ज्या वेलची आहे तर त्या आपल्या डोक्याजवळ आपल्याला ठेवायच्या आहे. उत्तर दिशेला ठेवा, दक्षिण दिशेला ठेवा, पूर्वेला ठेवा, पश्चिमेला ठेवा. अगदी तुम्ही ज्या प्रकारे झोपता तर त्या ठिकाणी तुमच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला किंवा उत्तर किंवा दक्षिण दिशेला तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे पडेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी वाटी आहे ती ठेवायची आहे आणि त्या वेलचीला आपल्याला एक इन्स्टिगेशन द्यायचं आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मला माझ्या कष्टाचं चीज भेटलेलं आहे, मला माझ्या कष्टांच्या प्रमाणामध्ये माझ्या घरात पैसा येतो, माझ्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न आहे, माझ्यावरती भगवान विष्णू प्रसन्न आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप सुखी आहे. अशा प्रकारे एक इन्स्टिगेशन आपल्याला त्या वेलचीला द्यायचं असतं. ज्या प्रकारे आपण ह्या पॉझिटिव्ह विचार करत असतो ना त्या त्यावेळेस आपल्या अवतीभोवती जो आपला औरा असतो तर तो क्लीन होतो. म्हणजेच काय, तर याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणत असतात. म्हणजेच काय, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या ऊर्जा असतात. या ऊर्जा ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचा विचार करतो त्या ऊर्जा एकत्र येतात आणि आपल्या अवतीभोवती असणारे जे काही दोष असतात नंतर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळे आपल्याला हा जो वेलचीचा उपाय आहे तो अशा पद्धतीने करायचा. आता हा उपाय किती दिवस करायचा, तर सलग तीन महिने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. सुतक पिरियड्स वगैरे मध्ये आले तर ते दिवस स्किप करायचे, पुढचे बरोबर ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार तर तीन महिने तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे वेलचीचा तो करायचा आहे आणि त्या वेलचीला रोज आपल्याला इन्स्टिगेशन द्यायची आहे. तीन महिने तीच वेलची ठेवायची आहे, बदलायची वगैरे गरज नाही. तुम्हाला वाटलं की आता आपल्याला वेलची बदलायची आहे तर तुम्ही बदलू शकता. पहिल्या ज्या वेलची आहेत तर त्या तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि नंतर तुम्ही परत दुसऱ्या दहा वेलची आहेत त्या घेऊ शकतात.
अगदी तुमच्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर आता तुमच्या तीन महिन्याची ही सेवा जी आहे याला तीन महिन्याचा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो उपाय आहे तो तो झाल्यानंतर काय करायचा आहे, तीन महिन्यानंतर त्या वेलचीवरती आपल्याला फाईव्ह सेवन वन हा नंबर लिहायचा आहे. प्रत्येक वेलचीवरती five seven one five seven one असा नंबर लिहायचा आहे आणि त्यानंतर याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं आपल्याला तीन महिने झाल्यानंतर करायचं आहे. तर सुतक पिरियड्समधले जे दिवस आहेत ते स्किप करायचे, नंतरचे पुढचे दिवस आहेत ते काउंट करायचे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही रात्रीच्या वेळेस करायचा आहे. शक्य झाले तर शुक्रवारपासून करा, नाही शक्य तर गुरुवारपासून करा, नाहीतर मंगळवारपासून करा. अगदी तुमच्यावरती आहे, कोणत्याही वारापासून तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. पण मी तुम्हाला सांगते की गुरुवार, शुक्रवार आणि मंगळवार हे माता लक्ष्मीचे खूप प्रिय दिवस असतात, तर त्यामुळे या दिवसापासून करा किंवा मग पौर्णिमेच्या दिवसापासून सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. अगदी अशा पद्धतीने साधा आणि सोपा उपाय आहे आपल्याला करायचा आहे. रोज संध्याकाळी झोपत असताना श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर त्या वेलचीला एक एनर्जी द्यायची आहे आपल्याला की मी खूप पॉझिटिव्ह आहे, माझ्या अवतीभोवतीची सर्व एनर्जी जी वाईट शक्ती आहे ती नष्ट झालेली आहे, मी खूप सुखी आहे, मी खूप आनंदी आहे. तर अशा पद्धतीचं एक इन्स्टिगेशन आपल्याला त्या वेलचीला द्यायचं आहे. तर हा जो उपाय आहे तो अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. करून बघा, तो ह्या उपायाचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष तर दूर होतीलच, पण त्याचबरोबर माता लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे आकर्षित होतील. ज्यावेळेस दोष दूर होतात ना तर त्यावेळेसच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. कारण का बघा, ज्यावेळेस आपल्या घरात दोष असतात तर त्यावेळेस आपल्यालाच घरामध्ये करमतं का, तर अजिबात नाही. त्यामुळे प्रथम आपलं घर हे सुखी समाधानी होणं प्रथम महत्त्वाचं आहे. तुम्ही जर एखादं घर बघितलं तर खूप पैसा येतो त्यांच्याकडे, पण घरामध्ये सुख नसतं, शांती नसते. तर अशी पद्धतीची माता लक्ष्मी आपल्याला नकोय. तर आपल्याला पैसासुद्धा पाहिजे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या गोष्टीसुद्धा पाहिजे. तर त्यामुळे हा जो उपाय आहे अशा पद्धतीने करायचा आहे. तुम्हाला करून बघा, या उपायाचा छान रिझल्ट तुम्हाला येईल. आणि त्याचबरोबर फक्त मनामध्ये एक श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. मनामध्ये किंतु परंतु आला तर त्याचा कोणताही फायदा मग आपल्याला होत नाही. तर मनामध्ये किंतु परंतु न येता एक विश्वासाने उपाय करा की माझा हा उपाय अगदी शंभर टक्के माझ्यावरती काम करणारच आहे. तर नक्की हा उपाय करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.